महाविकास आघाडीच्या विविध उमेदवारांनी आज अर्ज दाखल केले. सुप्रिया सुळे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून आज उमेदवारी अर्ज दाखल केला.
माझी लढाई वैचारिक आहे, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आहे आणि त्याच्यामुळे समोर कोण लढतंय याचा मी फारसा विचार करत नाही, कारण काही वैयक्तिक नाहीच आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळे आणि तुम्ही माझी सगळी भाषणं गेल्या 18 वर्षाची पार्लमेंटमध्ये काढून बघा, मी कधीच कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही आणि माझ्यावर झालेले संस्कारच नाही आहेत. त्याच्यामुळे मी संविधानाच्या चौकटीत राहून मायबाप जनतेच्या हिताचीच भाषणं आणि त्यांच्यासाठीच लढलेले.
तर अमोल कोल्हे यांनी शिरूर मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
जनता ही नक्की सुज्ञ आहे. अशा पद्धतीने जर कोणी म्हणत असेल की ही जर शेवटची निवडणूक आहे तर यामध्ये मतदारांनी त्यांना होणारा संभाव्य धोका ओळखावा, कारण जर शेवटची निवडणूक आहे याचा अर्थ याच्या नंतरच्या निवडणुकीला ते मतं मागायला येणार नाहीत का? मग जर मत मागायला येणार नसतील तर जनतेच्या प्रश्नांशी ते बांधिलकी दाखवणार का? हे अनेक महत्वाचे मुद्दे आहेत. शिवाजीरावांच्या पहिल्या 2 टर्मच्या पार्लमेंटरी परफॉर्मन्सपेक्षा जर पहिल्याच टर्ममध्ये आपला पार्लमेंटरी परफॉर्मन्स हा उजवा आहे हे सरळ लोकांच्या समोर आहे. आणि त्यात आता जर ही शेवटची निवडणूक असेल तर मग काय प्रश्न मांडले जातील आणि काय प्रश्नांची सोडवणूक होईल हे मायबाप जनता चांगलं ओळखते.
काँग्रेसचे रविंद्र धंगेकर यांनी पुणे शहर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेसच्या नेत्या प्रणिती शिंदे यांनी आज सोलापूर मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.